आत्ताचा जो मेसेज आहे तो इले इलेवन पोर्टल खुलतोय, त्याच्यासाठी हा खास मेसेज तुमच्यासाठी राहणार आहे. काही खास मेसेज तुमच्यासाठी इलेवन इलेवन पोर्टलसाठी काय येतात ते आपण चेक करूया. ह्याच्यामध्ये फक्त आपण एंजल एंजलचे मेसेज आणि डिवाइन मेसेज म्हणजेच युनिव्हर्सल मेसेज आपण घेणार आहोत. ओके, चेक करूया तुमच्यासाठी काय येणार आहे. ह्याच्यामध्ये फाय कार्ड्स आपण चेक करूया. फाय कार्डचे जे एनर्जीज घेऊया आपण. पहिले कार्ड क काढूया आणि मग कार्डमध्ये काय मेसेज आहेत मी तुम्हाला सांगते. हे पण मी बाजूला ठेवते, बॉटमची एनर्जी आहे ही. ओके, आधी पहिले मी हे मेसेज सांगते आणि मग डिवाईनचे मेसेज घेऊया आपण. बॉटमची एनर्जीज ह्या आहेत की तुम्हाला नवीन संधी मिळते. ओके, काही ना काहीतरी नवीन संधी तुमच्याकडे चालून येईल तुमच्या कोणत्याही गोष्टीसाठी, पण नवीन संधी येईल ती अजिबात गमवू नका तुम्ही. तुम्हाला ज्या वेळेला मिळेल ना त्यावेळेला मोके पे चौका मारा, मी तर सांगते सर. आणि ती संधी तुम्हाला लवकरात लवकर मिळू दे. एंजलचा सरळ सरळ तुम्हाला चा एक मेसेज आहे, ट्रूली मेसेज आहे की तुम्हाला काही ना काहीतरी नक्की तुम्हाला चान्स मिळणार आहे. तो एखादी संधी, न्यू संधी तुमच्या लाईफमध्ये येऊ शकते. The solution will improve. Okay, तुम्हाला ज्या वेळेला ही संधी येईल किंवा येण्याच्या टायमिंगमध्ये तुम्हाला सोल्युशन पण डेफिनेटली काही ना काहीतरी मिळणार आहे. ओके, त्याच्यावर म्हणतो ना पर्याय पण तुम्हाला काही ना काहीतरी मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तयारीत राहा, तुमच्यासाठी चांगले कार्ड आलेत मला वाटतंय. You are ready. Okay, तयारीत राहा. मी तुम्हाला बोलले ना आत्ता, मी अजून हे कार्ड बघितलं पण नव्हतं, पण ज्या वेळेला मी हे दोन कार्ड बघितलं त्याच्या थ्रू मी मेसेज सांगितला, तर तुम्हाला तयारीत राहायचं आहे. ओके, तुमच्यासाठी काही चांगले चांगले गोष्टी येतात आहे, खंबीर राहा, अजिबात गिवअप करायचं नाही. तुम्हाला मी नेहमी सांगते, गिवअप अजिबात कोणत्याही गोष्टीवर करायचं नाही. ज्या वेळेला युनिव्हर्स आपल्याला द्यायला येतो आणि आपण तिथून मूव्ह होतो, अजिबात व्हायचं नाही. त्यावेळेला आपण उभंच राहायचं आणि त्यावेळेला बघा त्या गोष्टी तुम्हाला दिल्या जातात, युनिव्हर्स नक्की घेऊन येतात. रिफेसफुल रिसोल्युशन. ओके, तुम्हाला सोल्युशन मिळणार. जेही तुम्ही ज्याही सिच्युएशनमध्ये आत्ता सध्या असणार ना त्याच्यावर सोल्युशन तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. युनिव्हर्स एंजल तुम्हाला स्वतः घेऊन येणार आहेत ते. ओके, तुम्हाला सोल्युशन डेफिनेटली मिळणार आहे. काही गोष्टी जर असं झालं, काही अशी सिच्युएशन आली जिथे तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर कॉम्प्रोमाइज करावं लागलं तरी चालेल. पण का? कारण एक नवीन संधी जर तुमच्या लाईफमध्ये येत असेल, ओके, नवीन संधी जर तुमच्या लाईफमध्ये येत असेल तर कॉम्प्रोमाइज केलात तरी काही हरकत नाही आहे, ते चांगल्याच थ्रू तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. ओके, एंजलचे मेसेज आपण चेक केले. आता डिवाईनचे काय मेसेज आहेत? इलेवन इलेवन पोर्टलसाठी हा खास मेसेज राहणार आहे आणि ज्या वेळेला माझे हे मेसेज मिळतील त्यावेळेला हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहा, युनिवर्सबरोबर, एंजलबरोबर. आणि बघा तुमची लाईफमध्ये जे जे मी मेसेज सांगते ना त्या सगळ्या गोष्टी येऊ देत, चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येऊ देत आणि जे काही चेंज युनिवर्स आणि डिवाईन तुम्हाला करायला सांगतात ते नक्की करा आणि बघा तुमची लाईफ नक्की चेंज होणार, नक्की चांगली तुमची लाईफ होणार. ओके, हे डिवाईन मेसेज आहेत, आपण चेक करूया की डिवाईनचे काय मेसेज आहेत तुमच्यासाठी. डिवाईन काय मेसेज घेऊन आलेत तुमच्यासाठी चेक करूया. Life is sweet, be smile. हां, नेहमी खुश राहा, नेहमी तुमच्या लाईफमध्ये खुश राहा. जी गोष्ट मिळते ना त्याच्यामध्ये समाधान माना. ओके, कोणतीही गोष्ट असू दे त्याच्यामध्ये समाधान माना आणि नेहमी खुश राहा. जितकं खुश राहाल ना, जेवढं हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहाल ना तेवढे छान एनर्जीजमध्ये तुम्ही राहणार. Okay, make yourself happy, परत आलं आहे डबल कन्फर्मेशन. नेहमी खुश राहा, नेहमी हॅप्पी राहा तुमच्या लाईफमध्ये, नेहमी हसत खेळत राहायचं लाईफमध्ये. ओके, सिच्युएशन काही गोष्टी येत राहतात पण त्याच्यातून सोल्युशन एंजल डिवाईन आपल्याला देतातच देतात. टू कार्ड्स आल्यात. You are important, self love. Okay, स्वतः खूप महत्त्वाचे आहात तुम्ही. स्वतःसाठी सेल्फ लव करा. सेल्फ लवमध्ये मी नेहमी बोलते की सेल्फ लवमध्ये जितकं होईल तेवढं राहा, स्वतःवर प्रेम करा आणि तसाच मेसेज येतो तुमच्यासाठी, सेल्फ लवमध्ये राहा. ओके, तुमच्या आजूबाजूला ज्याही निगेटिव्ह गोष्टी होत्या किंवा आत्ता आहेत त्या पूर्ण ब्लॅक फायर झालेल्या आहेत, बॅकफायर झालेल्या आहेत. ओके, पूर्ण गेलेले आहेत, त्यांना बॅकफायर केलेलं आहे युनिवर्सने. युनिवर्स स्वतःही तुम्हाला सांगते की आता तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. ज्याही ठिकाणी तुम्ही आता आहात ना तर आता तुम्हाला नवीन रस्तो, नवीन सोल्युशन आता तुम्हाला मिळणार आहे असं मला वाटतंय. कारण तुमच्या आजूबाजूला ज्याही काही निगेटिव्ह गोष्टी होत्या ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत होता ते आता बॅकफायर झालेले आहेत. युनिवर्सने त्यांना पाठवून दिले आता. ओ three three three, good news. Wow, हे कन्फर्मेशन खूप छान आलं आहे. गुड न्यूज येते तुमच्या लाईफमध्ये, काही ना काही तर चांगली गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येते. नवीन संधी तुम्हाला एंजलच्या कार्डमध्ये मगाशी आलं, नवीन संधी मिळते, नवीन रस्ते खुलतात, तुम्हाला तयारीत राहायला सांगितलं आणि गुड न्यूज पण तुमच्यासाठी येते. इलेवन इलेवन पोर्टल हे तुमच्यासाठी खूप बेस्ट राहू दे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येऊ दे, ज्या ज्या स्वप्नांची पूर्ती तुमची व्हायची ते सगळं होऊ दे तुमच्या लाईफमध्ये. Okay, ten ten ten, keep working your goals. तुमच्या स्वप्नांवर लक्ष द्या. ओके, तुम्हाला काय तयार करायचं आहे, काय विचार करायचा आहे, काय कशाला महत्त्व जास्त द्यायचं आहे ह्याच्यावर आता लक्ष द्या, त्याच्यावर काम करा. ओके, अजून एक टू मेसेज करूया चेक. स्माईलचं खूप येतं आहे, म्हणजे मला असं वाटतं की कोणी जरा टेन्समध्ये असेल, जरा टेन्शनमध्ये वगैरे असेल तर बी थँकफुल, बी स्माईल, नेहमी नेहमी खुश राहा. ओके, आणि जेही तुमच्या तुम्हाला मदत करतात आहे एवढीशी मदत करू दे, त्यांना नेहमी थँकफुल राहा. ओके, स्वतःही राहा, सेल्फ लवमध्ये नेहमी राहा. राईट, अजून चेक करूया काय मेसेज आहेत. अजून टू कार्ड्स घेऊया आपण, असं मला वाटतंय. एंजलचा मेसेज आहे, टू कार्ड्स, वन कार्ड भेटले, अजून एक कार्ड एंजल प्लीज.
बॉटमची एनर्जीज मी सगळं सांगते. पहिले हे two cards, new chapter. Okay, नवीन चॅप्टर काहीतरी चालू होतं आहे. एक म्हणतो ना, एक एक अशी स्टोरी ही केल्याशिवाय दुसरी स्टोरी तयार होत नाही किंवा एक एक एंडिंग एखादी गोष्ट केल्याशिवाय न्यू चॅप्टर तयार होत नाही, असं काहीतरी तुमच्या मध्ये चालू होतं आहे. ओके, काहीतरी बदलाव इलेवन पोर्टलमध्ये डेफिनेटली होतं आहे. There are no limits to success. Okay, तुमच्या सक्सेसला आता कोणतीच लिमिट नसणार आहे. जो हार्डवर्क तुम्ही बहुतेक पास्टमध्ये केलेला आहे, प्रेझेंटमध्ये त्याचं उत्तर युनिवर्स घेऊन येतात आहे आणि तो सक्सेस तुम्हाला डबल टिबल मल्टीप्लाय होऊन तुमच्या लाईफमध्ये होते. माझे ब्लेसिंग आहे तुम्हाला आणि खूप खूप छान राहा तुमच्या लाईफमध्ये. नेहमी हसत खेळत राहा. कधी एकटं वाटलं ना तुम्हाला, छान म्युझिक ऐका, छान गाणे ऐका आणि युनिवर्सला जितकं होईल तितकं कनेक्ट राहा. ओके, आणि बघा ज्या वेळेला तुम्ही कनेक्ट राहणार ना युनिवर्सला, तुम्ही म्हणणार ना आणि तुम्ही सलेंडर करा, मी तर म्हणते तुमची लाईफ पूर्ण युनिवर्सला, आणि बघा तुम्ही किती चेंजेस येतात तुमच्या लाईफमध्ये. ओके, आणि जे आज तुम्ही हार्डवर्क करताय किंवा काहीही गोष्ट तुम्ही तुमच्या लाईफमध्ये करताय ते डबल होऊन मल्टिप्लाय होऊन तुमच्या लाईफमध्ये सक्सेस येणार आहे. ओके, सक्सेसच्या रूपांतर होणार आहे त्याच्यामध्ये. आत्ताच आपला मेसेज आला होता, बॉटमच्या एनर्जीज पण मी तुम्हाला दाखवते. You see your goals clearly. तुम्हाला आता तुमचे जे काही गोल आहेत, म्हणजे तुमचं काही स्वप्न आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला आता डेफिनेटली ठरवायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्यावर लक्ष द्यायचं आहे, त्या गोलवर लक्ष द्यायचं आहे, तुमच्या स्वप्नांवर लक्ष द्यायचं आहे. क्लिअरली लक्षात ठेवा मला काय करायचं आहे. ओके, त्याच्यावर लक्ष द्या. Success in the only option. तुमच्यासाठी सक्सेस हाच ओनली ऑप्शन राहायला पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला अनलिमिटेड सक्सेस युनिवर्स घेऊन येणार आहेत. डबल कन्फर्मेशन आहे सक्सेससाठी. इलेवन इलेवन पोर्टल हा तुमच्यासाठी सक्सेसचा ठरू दे तुमच्या सगळ्या गोष्टींचा. एंजलचे पण खूप छान मेसेज आलेले आहेत. जसं की पहिलंच कार्ड आलं की तुम्हाला काहीतरी नवीन संधी मिळते. ओके, आणि तुम्हाला तयार राहायला सांगतात आहे. राईट, चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे, एंटर होऊ देत तुमच्या लाईफमध्ये. चांगल्या कोणत्याही गोष्टी येऊ देत, चांगली कोणतीही गोष्टी येऊ देत. बघा तुम्ही ज्या वेळेला सलेंडर करताना तुम्ही युनिवर्सला, त्यावेळेला ते तुम्हाला जे योग्य आहेत ना त्याचे रस्ते खोलून तुम्हाला देतात. ओके, तुमच्यापर्यंत बरोबर मेसेज ते पाठवून देतात. त्याच्यामुळं त्यांच्याशी नेहमी कनेक्ट राहा, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, चांगल्या एनर्जीजमध्ये, पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये राहण्याचा प्रयत्न करा आणि ह्या सगळ्या गोष्टी इलेवन इलेवन पोर्टलमध्ये तुम्हाला सगळ्या मिळणार आहेत. त्या दरम्यान ओके, एक डिवाईन टायमिंगला तुम्हाला परफेक्ट ते मिळणार आहे. ओके, हा मेसेज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला डेफिनेटली सांगा. Thank you so much.